सार्वजनिक आरोग्याच्या पायाभूत सुविधांच्या व्यवस्थापनावर वाईट परिणाम दिसून येतो. माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या कार्यकाळात सुमारे पस्तीस कोटी रुपयांना खरेदी केलेल्या सुमारे शंभर रुग्णवाहिका पुण्यातील डॉक्टर नायडू रुग्णालयाजवळ तीन महिन्यांहून अधिक काळ वापराविना पडून आहेत. जानेवारी दोन हजार पंचवीस पासून ज्या रुग्णवाहिका महाराष्ट्रातील महानगरपालिका आणि परिषदांमध्ये वाटप करण्याच्या उद्देशाने येऊ लागल्या, त्यापैकी बऱ्याच अँब्युलन्स आता धूळ जमा झाल्यात आणि त्यात आता इतरांबरोबरच खराब झालेले टायर आणि मृत बॅटरी आहेत. सर्व रुग्णवाहिका वातानुकूलित असून प्रत्येकाची किंमत अंदाजे छत्तीस लाख आहे. खरेदीला टप्प्याटप्प्याने मंजुरी देण्यात आली. यावर्षी जानेवारीमध्ये पहिल्या टप्प्यात पंचवीस रुग्णवाहिका दाखल झाल्या, दुसऱ्या टप्प्यात आणखी पंचवीस आल्या, तर उर्वरित पन्नास फेब्रुवारीमध्ये आल्या. वेळ उलटून गेला तरी एकही रुग्णवाहिका कोणत्याही विभागाला किंवा नगरपालिकेला वाटप करण्यात आलेली नाही, ज्याचा उद्देश पूर्ण भरलेला नाही. इतकेच काय, यापैकी बऱ्याच रुग्णवाहिकांचे टायर पंक्चर झालेले आहेत आणि काही अकार्यक्षम होण्याच्या मार्गावर आहेत. या प्रकरणामुळे आता या रुग्णवाहिका कशासाठी या चर्चेला उधाण आलंय. वेळ उलटून गेली तरी उद्देश पूर्ण न झाल्याने एकाही विभागाला एकही रुग्णवाहिका वाटप करण्यात आलेली नाही. प्रथम स्थानावर खरेदी केले या रुग्णवाहिकांच्या भवितव्याबाबत नागरिकांच्या निर्णयाची प्रतीक्षा असल्याने आता सर्वांचे लक्ष आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे लागलंय.
आता आपण आहोत पुण्यातील डॉक्टर नायडू या हॉस्पिटलच्या अ, आवारामध्ये आणि जर आपण पाहिलं तर अ, गेल्या अनेक महिन्यांपासून या ठिकाणी एक प्रश्न प्रलंबित आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर जे शववाहिका आहे, म्हणजेच डेड बॉडी नेणारी जी रुग्णवाहिका आहे अ, ते आपल्या मागं आहे. तिथं आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अ, या सगळं अ, या सगळ्या शववाहिका जे आहेत ते महाराष्ट्र शासनाकडनं अ, काही महिन्यांपूर्वी खरेदी करण्यात आले होते. अ, आपण जर पाहिलं तर अ, याआधी जे महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत होते त्यांच्या कार्यकाळामध्ये या ठिकाणी हे सगळे वाहनं जे आहेत ते खरेदी करण्यात आले होते. मात्र अ, हे वाहनं खरेदी होऊन आता तीन महिने अ, देखील उल उलटून गेलेले आहेत, मात्र अजून देखील या वाहनांचा कुठेही उपयोग होत नाहीये. आपण जर पाहिलं तर या डॉक्टू डॉक्टर नायडू अ, या अ, रुग्णालयाच्या आवारामध्ये या शंभरहून अधिक जे अ, या अ, अ, रुग्णवाहिका आहेत, अ, या शववाहिका आहेत, हे धूळ खात अक्षरशः या ठिकाणी पडलेले आपल्याला पाहायला मिळते. माझ्या मागे जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ह्या सगळे वाहने जे आहेत ते या ठिकाणी पार्क करण्यात आले आणि अ, खरं तर आपण पाहिलं तर करोडोचा निधी जो आहे त्या यासाठी अ, उपलब्ध करून दिला होता. त्या निधीमधून जे आहे डॉक्टर तानाजी सावंत यांच्या कार्यकाळात जे आहेत या बसेस जे आहेत ते खरेदी करण्यात आले होते. मात्र जर आपण पाहिलं तर अद्यापही अ, ह्याचा वापर जे आहे ते झालेलं नाही आहे. महाराष्ट्रामध्ये अ, ज्या ठिकाणी तालुके तालुक्याचे ठिकाण आहेत, जिल्ह्याचे ठिकाण आहेत, ज्या ठिकाणी सरकारी दवाखाने आहेत त्या ठिकाणी या बसेस पाठवल्या पाठवल्या जाणार होत्या. मात्र अद्यापही त्याची निविदा निघालेली नाही आहे. आणि तशातच जर आपण पाहिलं तर गेल्या अनेक महिन्यांपासून ह्याच ठिकाणी ज्या आहे या सर्व बसेस धुळखात पडल्या आहेत. काही बसेसची बॅटरी जी आहे ती खराब झालेली आहे, तर काही बसेस जे आहेत त्यांचे टायर देखील पंक्चर झालेले आहेत. आपण जर या बसच्या आतमध्ये पाहिलं तर आधुनिक तंत्रज्ञान वापरून जे आहे डेड बॉडी ठेवण्याची या ठिकाणी सुविधा करण्यात आली होती. मात्र अजूनही राज्य शासनाने या गोष्टीचा गंभीरतेने विचार केलेला नाही. अद्यापही या वाहने जे आहेत ते रुजू केलेले नाहीत. आणि अशातच आपण पाहतोय सर्वसामान्य नागरिकांमध्ये एक प्रश्न निर् निर्माण होतोय की जो टॅक्सचा पैसा आहे ज्याच्यातून हे सगळं आरोग्य सुविधा जी सर्वसामान्य नागरिकांसाठी पुरवण्यात यावी ती अद्यापही पुरवण्यात आलेली नाही आहे. आता निश्चितच हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की सध्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर हे यावर काय निर्णय घेतात हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपला आवाज, पुणे.